तर मित्रांनो नमस्कार, मी आपला ओमकार शिंदे. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमचं जुनं घर कसं आहे आणि मी नवीन घर आमचं जो बांधलेलं आहे, बारकंच बांधलेलं आहे, पण तो कसा आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तरी आपण हे बघू शकता, हे जुनं घर आहे. हे जे दिसत आहे मित्रांनो, हे पूर्ण जुनं घर आहे आणि इकडल्या साईडला जे बांधलेलं आहे हे नवीन घर दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीचं जुनं घर नवीन घर आपण बांधलेलं आहे. आपण बघू शकता हे जुनं घर खूप पडझड झालेलं होतं. पडझड झाल्यामुळे हे नवीन घर बांधलेलं आहे मित्रांनो. तर हे दिसत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, हे तुम्हाला सर्व जुनं घर दिसत आहे मित्रांनो. हे सर्व दिसत आहे ते सर्व जुनं घर आहे आणि इकडं नवीन बांधलेलं घर आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे चॅनल कसा वाटला या व्हिडिओच्या माध्यमातून, तर मला लाईक शेअर केल्याशिवाय सांगू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.